ते तुम्ही पाठीमागं पिंजरा आहे आपल्या. चला जाऊ आता आपल्या आपल्या घरी, चित्ता भेटेल दो. Hey guys, welcome to my new vlog. Guys, आज आपण चाललेलो आहे डायरेक्टली सिन्नरला नाही का. म्हणजे सिन्नरला आपल्याला काही बँकी आहे आणि त्यानंतर काही कंपन्या वगैरे पण आहे. आपल्याला तिथं आज त्यांचे फायर एक्सटिंग्विशर वगैरे चेक करायचे आहे. आणि गाईज, आज आपल्यासोबत आहे आपला संकेत भाऊ, बघू शकताय तुम्ही. खूप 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 आभारी आहे आपण त्याचे. फोन केला का गडी एकदम लगेच उभाच राहतो नाही का. फोन केला आणि टपकान आंघोळ करून लगेच आपल्याकडं. तर गाईज चला आता लवकरात लवकर आपल्या लोकेशनला जाऊ आणि आपलं जे काही काम आहे ते करू नाही का. आता आपण गाईज, आता आपण कुठे आहे माहिती आहे का तुम्हाला? सिटी सेंटर मॉल जो आहे CCMच्या इथे आहे, समोरच आहे. आणि ती बिल्डिंग the status लायकी बघून घुसा असा अर्थ आहे त्याचा माझ्या हिशोबाने. तुमच्या हिशोबाने काय ते नाही माहिती मला. चला मग गाईज, लवकरात लवकर आता आपल्या कामांना आपण लागून जाऊ. हे गाईज, फायनली आता आपण आपल्या लोकेशनला पोहोचलेलो आहे. म्हणजे आपल्याला सर्वात पहिले आता आहे पेट्रोल पंपचं काम, त्यानंतर एका हॉटेलचं पण काम आहे नाही का. बघू शकते तुम्ही, हे बघा पेट्रोल पंप आलेलो आहे आपण. आणि संकेत भाऊ डायरेक्ट गाडीच्या उरावच बसलेला आहे. कशासाठी माहिती आहे का? फक्त बसंतीची काच पुसण्यासाठी आपली. बाई नाद नाही करायचं भाऊचा, दणका विषय डायरेक्ट. काय गाईज, चला आता लवकरात लवकर काम करू. गाईज फायनली आपलं अर्ध काम झालेलं आहे आणि अर्ध काम बाकी आहे नाही का गाईज. तर त्याच्यात लागली आता भूक, त्याच्यामुळे एकदम स्वस्तात मस्त आपल्याला सिन्नरला वडापाव भेटलाय 10 रुपयाला एक. तर तुमच्या भावानी गाईज बघू शकते तुम्ही, डायरेक्ट 6 वडापाव घेऊन आलोय आपण. आणि आपला संकेत भाऊ तर वाट बघायची याच्यात कधीच नसतो, डायरेक्ट भिडंभाडी विषय असतो नाही का भाऊचा. बघू शकते तुम्ही लगेच भाऊ म्हणजे हा नाही हो नाही चू नाही का खाय का काय, काही घेणं देणं नाही, पहिले माझं भरते असा विषय. चला गाईज, आता मी पण जेवण वगैरे करतो थोडंफार, नाश्ता आहे म्हणजे आमच्यासाठी. गाईज रस्ता खूप डेंजर लागलाय, बघू शकते तुम्ही. एकच गाडी जाऊ शकते एवढी जागा नाही का. आणि त्याच्यात रस्त्याचं काम वगैरे पण चालू आहे या साईडला बघा. आपलं जेवण वगैरे झालंय गाईज, आता आपण चाललोय मुसळगाव MIDC मध्ये. आपल्याला तिथं एका कंपनीत काम आहे. फायनली आता आपण आलेलो आहे स्टाईकच्या ऑफिसला नाही का. म्हणजे इथं आपल्याला 2 फायर एक्सटिंग्विशर आहे ते चेक करायचे आहे. बघा, हे ऑफिस आहे, दिसलं का? सो चला लवकरात लवकर फायर एक्सटिंग्विशर चेक करूया.
टार्गेट होता, फायनली तो पूर्ण झालेला आहे टार्गेट. आणि आता आपण निघतोय घरच्या प्रवासाला. म्हणजे आपण आलेलो होतो सिन्नरला. हे बघा, आता ही आपली शेवटची कंपनी होती. आता या कंपनीचं पण काम वगैरे झालं आहे. तर गाईज, फायनली आता आपण निघतोय घरच्या प्रवासाला. चलो. फायनली आपल्या इथे आज लावलेला आहे चित्त्यासाठी मस्त पिंजरा, नाही का? हे बघा गाईज, बघू शकते तुम्ही. म्हणजे त्या दिवशी आपण ते व्हिडिओ काढले ना का कुत्र्याला वगैरे खाल्लं होतं, तर त्याच्यामुळं त्यांनी लवकरात लवकर मध्ये कोंबड्या टाकलेल्या आहे गाईज. आणि बघू शकता, हा पिंजरा आहे ना का, बघा गाईज, लवकरात लवकर पकडला गेलाच पाहिजे आपला चित्ता पण. ते तुम्ही पाठीमागं पिंजरा आहे आपल्या. चला जाऊ आता आपल्या आपल्या घरी. चित्ता भेटेल 2-3 दिवसात येईलच बरोबर, त्याचा कार्यक्रम फिट. आत्ताशी आपण घरी पोहोचलेलो आहे. दिवसभर एवढं काम काम काम, कंटाळून गेलो आहे नाही का. घरात लाईट वगैरे पण लावलेली नव्हती, सो आत्ताशी लाईट वगैरे लावली. आता मस्त फ्रेश वगैरे होऊ जरा नाही का. चला भावांनो, मग भेटू आता आपण आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये काहीतरी नवीन घेऊन तुमच्यासाठी. आणि आपली हेक्की बघा, हेक्की हे बघा, is हेक्की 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 हे चाटती बिटती बघितलं ना. चला गाईस, बाय.